नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. इयत्ता सातवी विषय इतिहास पाठ दुसरा शिवपूर्वकालीन भारत. बालमित्रांनो, हा पाठ आपण अभ्यासला आहे. आज आपण या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर आपण स्वाध्याय सोडवूयात. तर बालमित्रांनो, हा स्वाध्याय सोडवत असताना तुमचं पाठ्यपुस्तक तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर ठेवा, जेणेकरून जेव्हा मी तुम्हाला या प्रश्नांची उत्तरे तोंडी सांगणार आहे तेव्हा त्या प्रश्नांची उत्तरे तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये तुम्हाला टिक करून घेता येतील किंवा खुणा करून घेता येतील. ओके, चला आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला इथं काय दिलंय पहा. प्रश्न पहिला या ठिकाणी आहे, नावे सांगा. तर बालमित्रांनो, आपण याची उत्तरे आपण लिहूयात. क्रमांक 1 आहे गोंडवनची राणी. तर बालमित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे गोंडवनची जी राणी आहे तिचं नाव होतं राणी दुर्गावती. ओके, तर आपण इथं उत्तर लिहूया राणी दुर्गावती. राणी दुर्गावती. मी हे शॉर्ट उत्तर असल्यामुळे याची उत्तरं देते, पण बाकीची उत्तरं मी पेज नंबर आणि तिथं कुठं आहे एवढं फक्त तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. क्रमांक 2 आहे उदयसिंहचा पुत्र. तर तुम्हाला माहिती उदयसिंहाचा पुत्र आहे महाराणा प्रताप. उदयसिंहानंतर महाराणा प्रताप हे मेवाडच्या गादीवर आले, महाराणा प्रताप. क्रमांक 3 मुघल सत्तेचा संस्थापक कोण? तर याचं उत्तर आहे मुघल सत्तेचा संस्थापक बाबर आहे. ओके, याचं उत्तर आहे बाबर. क्रमांक 4 बहमनी राज्याचा पहिला सुलतान कोण? तर ह्या क्रमांक 4चं उत्तर आहे बहमनी राज्याचा पहिला सुलतान हसन गंगू हा होता. तर याचा पहिला सुलतान हसन गंगू हा होता. क्रमांक 5 गुरु गोविंद सिंग यांनी स्थापन केलेले दल कोणते? तर याचं उत्तर आहे गुरु गोविंद सिंग यांनी स्थापन केलेले दल आहे खालसा दल. ओके बालमित्रांनो, अशा पद्धतीने आपण नावे सांगा हा प्रश्न या ठिकाणी सोडवलेला आहे. आता आपण प्रश्न दुसरा पाहूयात. ओके, चला बालमित्रांनो, अशा पद्धतीने आपण प्रश्न क्रमांक 1 नावे सांगा इथं पूर्ण केलेला आहे. आता प्रश्न क्रमांक 2 आपण पाहायचा आहे. प्रश्न क्रमांक 2 काय आहे पहा. गटात न बसणारा पर्याय निवडा. त्यामध्ये क्रमांक 1 आहे सुलतान मुहम्मद, कुतुबुद्दीन ऐबक, मुहम्मद घोरी आणि बाबर. तर बालमित्रांनो, गटात न बसणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर याचं स्पष्टीकरण मी तुम्हाला देऊन सांगते की बाबर हा मुघल सत्तेचा संस्थापक होता, म्हणून तो गटात न बसणारा शब्द आहे किंवा त्याचं उत्तर आहे. मग बाकीचे का बसत नाहीत? तर पहा, सुलतान मुहम्मद, कुतुबुद्दीन ऐबक, मुहम्मद घोरी हे सुलतानशाहीचे राज्यकर्ते आहेत.
तर हे तीनही राज्यकर्ते हे सुलतानशाहीचे आहेत आणि बाबर हा मुघल सत्तेचा आहे, म्हणून वेगळा शब्द आहे बाबर, मुघल सत्तेचा संस्थापक. क्रमांक 2 आदिलशाही, निजामशाही, सुलतानशाही आणि बरीदशाही. तर पहा बालमित्रांनो, तुम्हाला माहिती की विजयनगरची जी आहे ती आदिलशाही आहे, अहमदनगरची निजामशाही आहे आणि बीदरची बरीदशाही आहे. हे जे आहेत हे सर्व बहमनी राज्याची शकले आहेत. ओके, परंतु सुलतानशाही जी आहे ती वेगळी आहे, म्हणून गटात न बसणारा शब्द आहे सुलतानशाही. बाकीच्या सर्व बहमनी राज्याची शकले आहेत. ओके, तर याचं उत्तर पहा व्यवस्थित. यामध्ये गटात न बसणारा शब्द होता बाबर आणि यामध्ये गटात न बसणारा शब्द आहे सुलतानशाही. ओके, क्रमांक 3 अकबर, हुमायून, शेरशाह आणि औरंगजेब. तर यामध्ये गटात न बसणारा शब्द आहे शेरशाह. मग का, तर याचं स्पष्टीकरण पहा. अकबर, हुमायून, औरंगजेब हे मुघल सत्तेचे सत्ताधिकारी आहेत, परंतु शेरशाह हा सूर घराण्याचा होता. ओके, तर बालमित्रांनो आता आपण प्रश्न क्रमांक 3 कडे वळूयात. प्रश्न क्रमांक 3 काय दिलाय पाहूयात. प्रश्न क्रमांक 3 पहा, या ठिकाणी थोडक्यात उत्तरे लिहा. विजयनगर व बहमनी ही दोन राज्ये उदयास आली. तर बालमित्रांनो आपल्याला थोडक्यात उत्तरे लिहायचं आहे आणि याचं उत्तर आपल्याला पाठ्यपुस्तक काढल्यानंतर पान नंबर 6वर तुम्हाला भेटेल. पान नंबर 6 काढा, त्यामध्ये तुम्हाला त्याचं उत्तर भेटेल. ओके, तर पहा या ठिकाणी तुम्हाला उत्तर मिळणार आहे. उत्तर काय आहे पहा. दिल्लीचा सुलतान मुहम्मद तुघलक याच्या कारकिर्दीत दिल्लीच्या मध्यवर्ती सत्तेविरुद्ध दक्षिणमध्ये उठाव झाले. त्यातूनच विजयनगर व बहमनी ही दोन प्रबळ राज्ये उदयास आली. ओके, आता बालमित्रांनो प्रश्न तिसरामध्ये क्रमांक 2 आपण पाहूयात. प्रश्न तिसरा आपण पाहूयात. पहा, प्रश्न तिसरा क्रमांक 2चा प्रश्न कोणता आहे पहा. महमूद गावानने कोणत्या सुधारणा केल्या? तर बालमित्रांनो या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला पाठ्यपुस्तकामध्ये पान नंबर 6 आणि 7 यावरच तुम्हाला मिळणार आहे. महमूद गावानने कोणत्या सुधारणा केल्या? तर पहा बालमित्रांनो याचं उत्तर आपण पाहूयात.
पहा, या ठिकाणी महमूद गावानने कोणत्या सुधारणा केल्या याचं उत्तर इथं आहे, आपण ते टिक करून घेऊया. पहा, महमूद गावान हा वजीर व उत्तम प्रशासक होता. त्याने बहमनी राज्यास आर्थिक सामर्थ्य प्राप्त करून दिले. सैनिकांना जहागिरी देण्याऐवजी रोख पगार देण्यास सुरुवात केली. सैन्यामध्ये शिस्त आणली. जमीन महसूल व्यवस्थेत सुधारणा केली. बिदर येथे अरबी व फारसी विद्यांच्या अभ्यासासाठी मदरसा स्थापन केल्या. ओके, तर बालमित्रांनो, प्रश्न क्रमांक 3 मधील दुसरा प्रश्नाचं उत्तर आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. आता प्रश्न क्रमांक 3 मध्ये तिसरा क्रमांकाचा प्रश्न कोणता आहे पहा. मुघलांना आसाममध्ये आपली सत्ता दृढ करणे का अशक्य झाले? तर बालमित्रांनो, याचं उत्तर आपण पाहूया की मुघलांना आसाममध्ये त्यांची सत्ता निर्माण करणे का अशक्य झाले याचं उत्तर आपण पाहूयात. तर बालमित्रांनो, याचं उत्तर पाठ्यपुस्तकामध्ये पान नंबर 8 तुम्ही काढू शकता. तर त्या पान नंबर 8वर त्याचं उत्तर तुम्हाला इथं मिळेल. तर पहा, या ठिकाणी तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. पहा इथं पहा, औरंगजेबाच्या काळात आहोमांचा मुघलांशी दीर्घकाळ संघर्ष झाला. मुघलांनी आहोमांच्या प्रदेशावर आक्रमण केले. गदाधर सिंह याच्या नेतृत्वाखाली आहोम संघटित झाले. लाचित बडबुफन या सेनानीने मुघलांविरुद्ध तीव्र संघर्ष केला. आहोमांनी मुघलाविरुद्धच्या संघर्षात गनिमी युद्धतंत्राचा अवलंब केला. म्हणून मुघलांना आसाममध्ये आपली सत्ता दृढ करणे अशक्य झाले. तर बालमित्रांनो, याचं उत्तर थोडक्यात म्हणजे मुघलांविरुद्ध गनिमी युद्धतंत्राचा वापर केल्यामुळे त्यांची सत्ता दृढ होणे अशक्य झालेलं आहे. ओके, तर बालमित्रांनो, अशा पद्धतीने प्रश्न क्रमांक 3 मधील तीनही प्रश्नांची उत्तरे आपण या ठिकाणी पाहिली आहेत, सोडवली आहेत. ओके, तर चला आता आपण प्रश्न क्रमांक 4 कडे वळूयात. तर बालमित्रांनो, मी उत्तर सांगत असताना तुमचं पाठ्यपुस्तक तुमच्या डोळ्यासमोर ठेवा आणि पाठ्यपुस्तकात ते प्रश्न त्याचं उत्तर तुम्ही टिक करून घेऊ शकता. प्रश्न चौथा या ठिकाणी आहे, तुमच्या शब्दात थोडक्यात माहिती लिहा. एक आहे कृष्ण देवराय. तर बालमित्रांनो, याचं उत्तर पाठ्यपुस्तकामध्ये तुम्हाला मिळेल. कृष्ण देवराय या हेडिंग खाली तुम्हाला याचं उत्तर मिळेल. तर पहा इथं आहे, आपण पाहूया कृष्णदेवराय याविषयी माहिती द्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल, पण आपल्याला थोडक्यात द्यायचं असल्यामुळे आपण कृष्णदेवरायचं इतकी माहिती आपण लिहू शकतो. ओके, काय लिहू शकतो पहा, कृष्णदेवराय इसवी सन 1509मध्ये विजयनगरच्या गादीवर आले. त्याने विजयवाडा व राजमहेंद्री हे प्रदेश जिंकून आपल्या राज्यास जोडले. कृष्णदेवराय हा विद्वान होता. त्याने तेलुगू भाषेमध्ये आमुक्त माल्यदा हा राजनीतिविषयक ग्रंथ लिहिला. त्याच्या कारकिर्दीत विजयनगरमध्ये हजार मंदिर, विठ्ठल मंदिराचे बांधकाम झाले. तर बालमित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही थोडक्यात माहिती लिहू शकता. ओके, प्रश्न चौथामध्ये दुसरा क्रमांक दिलेला आहे थोडक्यात माहिती लिहिण्यासाठी, तो आहे चांद बीबी. तर बालमित्रांनो, त्याचं उत्तर आपण पाठ्यपुस्तकामध्ये पाहूया. पान नंबर 8वर तुम्हाला इथं ही माहिती मिळेल. तर पहा बालमित्रांनो, इथं तुम्हाला माहिती देण्यात आलेली आहे. तर पहा या ठिकाणी चांद बीबी इसवी सन 1595मध्ये मुघलांनी अहमदनगर या निजामशाहीच्या राजधानीवर हल्ला केला. मुघल सैन्याने अहमदनगरच्या किल्ल्याला वेढा दिला. अहमदनगरच्या हुसेन निजामशाहची कर्तबगार मुलगी चांदबीबी हिने अत्यंत धैर्याने तो किल्ला लढवला. यावेळी निजामशाहीतील सरदारांमध्ये दुही निर्माण झाली. या दुहीतून चांदबीबीस ठार मारले गेले. पुढे मुघलांनी अहमदनगरचा किल्ला जिंकून घेतला, मात्र निजामशाहीचे संपूर्ण राज्य मुघलांच्या ताब्यात आले नाही. ओके, तर हा पूर्ण उत्तर किंवा हे पूर्ण चौकटीत दिलेले उत्तर तुम्हाला तिथं लिहिता येईल. 3 क्रमांक आहे राणी दुर्गावती. तर बालमित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर देखील पान नंबर 8वर तुम्हाला या ठिकाणी मिळेल. तर पहा राणी दुर्गावती आपण इथं पाहूया. राणी दुर्गावती पहा, राणी दुर्गावती चंदेल राजपुतांच्या घराण्यात जन्मलेली दुर्गावती लग्नानंतर गोंडवनची राणी झाली. तर बालमित्रांनो, लिहिताना आपण पूर्ण न लिहिता आपण कोणत्या पद्धतीने लिहू शकतो ते पाहूया. मी इथून सुरू केलेलं आहे. राणी झाली, तिने उत्तम रीतीने राज्यकारभार केला. मध्ययुगीन इतिहासामध्ये गोंडवनची राणी दुर्गावती हिने मुघलांविरुद्ध दिलेला लढा महत्त्वाचा आहे. दुर्गावतीने पतीच्या मृत्यूनंतर अकबराविरुद्ध लढताना प्राणार्पण केले, परंतु शरणागती पत्करली नाही. तर इथून उत्तर सुरू करून आपल्याला इथंपर्यंत लिहायचं आहे. पहा, इथंपर्यंत तुम्हाला लिहिता येईल. ओके, तर बालमित्रांनो, आता आपण प्रश्न क्रमांक 5कडे वळूयात. प्रश्न क्रमांक 5 आहे सकारण लिहा. तर पहा, प्रश्न क्रमांक 5 सकारण लिहा. त्यातला क्रमांक 1 आहे, पहा इथं क्रमांक 1 आहे बहमनी राज्याची 5 शकले झाली. तर बालमित्रांनो, याचं उत्तर आपण पाठ्यपुस्तकामध्ये पाहूयात. पान नंबर 7वर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर मिळेल. तर बहमनी राज्याची 5 शकले का झाली त्याचं उत्तर तुम्हाला पान नंबर 7वर या ठिकाणी मिळणार आहेत. काय आहे पहा, महमूद गावांनंतर बहमनी सरदारामध्ये गटबाजी वाढीस लागली. विजयनगर व बहमनी यांच्यातील संघर्षाचा बहमनी राज्यावर प्रतिकूल परिणाम झाला. विविध प्रांतातील अधिकारी अधिक स्वतंत्र वृत्तीने वागू लागले. बहमनी राज्याचे विघटन झाले. त्यातून वराडची इमादशाही, बिदरची बरीदशाही, विजापूरची आदिलशाही, अहमदनगरची निजामशाही व गोवळकोंड्याची कुतुबशाही अशी बहमनी राज्याची 5 शकले झाली. तर बालमित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही या प्रश्नाचं उत्तर लिहू शकता. सकारण लिहा. यामध्ये क्रमांक 2चं उत्तर आहे की राणा संघाच्या सैन्याचा पराभव झाला. तर बालमित्रांनो, त्या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्हाला पान नंबर 7वरच मिळेल. आत्ता जे आपण उत्तर लिहिलं त्याच्यानंतर आपल्याला या प्रश्नाचं उत्तरही याच पानावर उपलब्ध होईल. तर पहा, पानिपतची पहिली लढाई झाली. त्या लढाईनंतर मेवाडच्या राणा संघाने राजपूत राजांना एकत्र आणले. बाबर आणि राणा संघ यांच्यामध्ये खानुवा या ठिकाणी लढाई झाली. या लढाईत बाबराचा तोफखाना आणि त्याचे राखीव सैन्य यांनी प्रभावी कामगिरी केली आणि यातूनच राणा संघाच्या सैन्याचा पराभव झाला. ओके बालमित्रांनो, आता सकारण लिहामध्ये क्रमांक 3 आहे, राणा प्रताप इतिहासात अजरामर झाले. तर राणा प्रताप त्यांच्या पराक्रमाने अजरामर झालेले आहेत. त्याचं उत्तर तुम्हाला पाठ्यपुस्तक पान नंबर 8वर मिळणार आहे. तर पहा बालमित्रांनो, याचं उत्तर तुम्हाला या ठिकाणी मिळेल. पान नंबर 8वर राणा प्रताप असं हेडिंग आहे आणि तिथंच ते उत्तर आहे. पहा, उदयसिंहाच्या मृत्यूनंतर महाराणा प्रताप मेवाडच्या गादीवर आले. मेवाडच्या अस्तित्वासाठी त्याने संघर्ष चालू ठेवला. महाराणा प्रतापने अखेरपर्यंत आपले स्वातंत्र्य टिकवण्यासाठी अकबराबरोबर संघर्ष केला. पराक्रम, धैर्य, स्वाभिमान, त्याग इत्यादी गुणामुळे ते अजरामर झाले आहेत. ओके, तर आता सकारण लिहा. यामध्ये चौथा प्रश्न आहे, औरंगजेबाने गुरु तेग बहादूर यांना कैद केले. तर पहा, आपण पाहूया की गुरु तेग बहादूर यांना का कैद केले. तर या प्रश्नाचं उत्तर बालमित्रांनो पान नंबर 9वर तुम्हाला या ठिकाणी मिळेल. तर पहा इथं तुम्हाला इथं मिळेल.
झालं का?
तर याचं उत्तर आहे पहा, शिखांचे नववे गुरु गुरु तेगबहादूर यांनी औरंगजेबाच्या असहिष्णु धार्मिक धोरणाविरुद्ध तीव्र नापसंती दर्शवली, म्हणून औरंगजेबाने त्यांना कैद केले आहे. ओके, सकारण लिहा. यामध्ये क्रमांक 5 आहे, राजपुतांनी मुघलांविरुद्ध संघर्ष केला. तर बालमित्रांनो, याचं उत्तर देखील पान नंबर 9वर तुम्हाला शेवटच्या परिच्छेदामध्ये भेटेल. तर आपण पाहूयात, याचं उत्तर इथं आहे. तर पहा बालमित्रांनो, पान नंबर 9वर तुम्हाला राजपुताशी संघर्ष इथं तुम्हाला मिळेल. अकबराने आपल्या सलोख्याच्या धोरणाने राजपुतांचे सहकार्य मिळवले होते, मात्र औरंगजेबाला राजपुतांचे सहकार्य मिळवता आले नाही. मारवाडचा राणा जसवंत सिंग याच्या मृत्यूनंतर त्याचे राज्य औरंगजेबाने मुघल साम्राज्यास पहा जोडून घेतले. दुर्गादास राठोड याने जसवंत सिंगाच्या अल्पवयीन मुलगा अजित सिंह याला मारवाडच्या गादीवर बसवले. दुर्गादास राठोडने मुघलांविरुद्ध मोठा संघर्ष केला. ओके, तर बालमित्रांनो, अशा पद्धतीने आपण प्रश्न क्रमांक 5 ची उत्तरं या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रश्न क्रमांक 6 पहा, विजयनगर कालरेषा पूर्ण करा म्हटलेला आहे. विजयनगर राज्याची स्थापना 1336मध्ये, बहमनी राज्याची स्थापना 1347मध्ये झालेली आहे आणि 1509मध्ये विजयनगरवर कृष्णदेवराय यांची सत्ता आलेली आहे. विजयनगरवर कृष्णदेवराय गादीवर आलेले आहेत. कृष्णदेवराय गादीवर आलेले आहेत आणि मुघल सत्तेची स्थापना 1526मध्ये झालेली आहे. तर बालमित्रांनो, अशा पद्धतीने आपण हा स्वाध्याय पूर्ण केलेला आहे. प्रश्न 7वा आहे, इंटरनेटच्या सहाय्याने तुम्हाला आवडणाऱ्या कोणत्याही एका व्यक्तीची माहिती मिळवा, खालील चौकटीत लिहा. तर आपण वर अभ्यासलेल्या कोणत्याही एका व्यक्तीची माहिती तुम्ही नेटवरून, गुगलवरून सर्च करा आणि ती माहिती त्या चौकटीत लिहा. ओके, तर बालमित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. ओके, धन्यवाद.